कर्मवीर शंकरावजी काळे यांची एकशे चारवी जयंती संपन्न कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक संचालक शिक्षण सहकार सामाजिक व राजकीय क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा आणि नेतृत्वाचा ठसा उमटवणारे माजी खासदार स्वर्गीय कर्मवीर शंकरावजी काळे साहेब यांची एकशे चारवी जयंती रविवार दिनांक सहा एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता कर्मवीर शंकरराव काळे स्मृती उद्यान गौतम नगर येथे व सकाळी दहा वाजता पंचायत समिती कोपरगाव येथे पुष्पांजली अर्पण करून अभिवादन करून साजरी करण्यात आली या प्रसंगी अशोकराव काळे अनिलराव शिंदे स्नेहलताई शिंदे आशुतोष काळे जिल्हा बँकेचे संचालिका चैतलताई काळे कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाचे अध्यक्ष कारभारी आगवण उपाध्यक्ष नारायणराव मांजरे ज्येष्ठ नेते छबुराव आव्हाड पद्मकांत कुदळे बाळासाहेब कदम अॅडव्होकेट प्रमोद जगताप डॉ पी जी गुंजाळ संभाजीराव काळे कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन शंकरराव चव्हाण स्नेहलतादाई शिंदे कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाचे अध्यक्ष कारभारी आगवण उपाध्यक्ष नारायणराव मांजरे कार्यकारी संचालक सुनील कोल्हे बाळासाहेब कदम माजी नगराध्यक्ष पद्मकांत कुदळे विजय वहाडणे पोलीस निरीक्षक संदीप कोळी पोलीस निरीक्षक भगवान मथुरे डॉक्टर अजय गर्जे धरम बागरेचा चारुदत्त सिनगर जामदार प्रशांत वाबळे राजेश ठोळे एडव्होकेट शंतनू घोरडे डॉक्टर दीपक नायकवाडे डॉक्टर घोलप डॉक्टर चंद्रशेखर आव्हाड राजेंद्र निकोले रमेश गवळी मंदार पहाडे महमूद सय्यद फकीर महम्मद कुरेशी अजित शेख बाळासाहेब आढाव सुनील बोरा सचिन गवारे हिरालाल महानुभाव दिनकर खरे सतीश कृष्णानी बाळासाहेब बारहाते राजेंद्र फुलफगर मुकुंद भुतडा सलीम पठाण बाळासाहेब रुईकर भाऊसाहेब भाबड डॉक्टर तुषार गलांडे विकास बेंद्रे मनोज नरोडे अशोक आव्हाटे शिवाजी खांडेकर संतोष चवंडके राजेंद्र वागचौरे चंद्रशेखर म्हस्के बाळा गंगुले आदी मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते सम्राट न्यूज साठी संपादक अजय विखे कोपरगाव साहेबांची एकशे जयंती आहे आणि आजच्या दिवशी रामनवमी पण आहे यावर्षी रामनवमीच्या सगळे ठिकठिकाणी कार्यक्रम आपण साजरा करत असताना जयंतीचे कुठले कार्यक्रम अजून आज घेतलेले नाही परंतु दरवर्षी आपण जयंती मोठ्या प्रमाणामध्ये साजरी करत असतो वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतो त्या पद्धतीने आपण या किंवा पुढच्या महिन्यामध्ये जशा तारखा भेटतील त्या पद्धतीने कार्यक्रम घेऊ आणि आजच्या या जयंतीनिमित्त जो काय आता विधानसभेचा दोन हजार चोवीसचा निकाल लागला बरोबर असं मताधिक्य पूर्ण कोपरगाव मतदारसंघाच्या नागरिकांनी मतदारांनी दिलं मी त्यांचे आभारही मानतो पुन्हा एकदा काम करण्याची संधी दिली मागच्या काळामध्ये मा संधी दिली आता ही संधी दिली आताची आता संधी ही फार मोठी जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे आणि म्हणून या पुढच्या या, या काय म्हणतात टर्म मध्ये अजून कसे काम मार्गी लागतील याचा माझा प्रयत्न राहणार आहे मागेही राहिला मागच्या काळामध्ये चांगले काम झाले पण सगळे झाले असं म्हणता येणार नाही आणि अजूनही काम या पाच वर्षामध्ये करायचे आहे त्या पद्धतीने आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने सहकार्याने मार्गदर्शनाने माझी वाटचाल किंवा माझा प्रयत्न आहे आपण सर्वांचं प्रेम असंच राहू द्या एवढी विनंती करतो आपल्या सर्वांना राम खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद